या ठिकाणी अनिल दादा सावंत यांच्या प्रचारासाठी इथे एकत्रित जमलो. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या वतीनं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून अनिलदादा सावंत या पक्षाचे उमेदवार आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे आणि या चिन्हाच्यासाठी आपण सगळ्यांनी उद्याच्या 20 नोव्हेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या साठी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची ही भव्य दिव्य सभा आहे. खरं म्हणजे ही सभा परवा रात्री उशिरा ठरली. काल सकाळी उमेदवारांना आम्ही कळवलं की उद्या येतोय आणि आज इतक्या कमी काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे जमलात याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ नेहमी पवार साहेबांच्या मागे राहिलेला मतदारसंघ आहे. ज्या बाजूला पवार साहेब असतील त्या बाजूला या मतदारसंघाने आपला नेहमीच कौल दिलेला आहे आणि त्यामुळं मागच्या वेळी भगीरथ भालके यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून उभे राहिल्यावर प्रचंड मताधिक्याने त्यांना आपण सगळ्यांनी विजयी केलेला हा ताजा इतिहास आपल्या समोर आहे. भारत भालके आणि भारत भालकेंनी 2019ला जसा निर्णय घेतला तसाच निर्णय पुढे व्हावा अशी आमची साधी अपेक्षा होती. काही लोकांनी आमच्या पक्षाकडे येऊन इंटरव्ह्यू देखील दिले, जसे अनिल दादांनी दिला तसा भगीरथने देखील इंटरव्ह्यू दिलेला होता. पक्षाकडे उभा राहण्याची इच्छा व्यक्त केली, पवार साहेबांच्या समोर अर्ज पक्षाकडे केलेला होता आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कुणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचे. पवार साहेबांचा निर्णय शिरसावंद्य मानून या मतदारसंघातल्या सगळ्यांनी अनिल दादा सावंत यांना पाठिंबा दिल्यावर, विजयसिंह मोहिते पाटील दादांनी देखील त्याला मान्यता दिल्यावर या मतदारसंघामध्ये अनिल दादा सावंत हे आता आपले अधिकृत उमेदवार आहेत.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मंगळवेढ्याला पाण्याचा प्रश्न होता 35 गावांचा. पहिल्यांदा एकच TMC पाणी उपलब्ध झालं होतं. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यावर आणखीन एक TMC म्हणजे 2 TMC पाणी आपण उपलब्ध करून दिलं आणि 35 गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही त्यावेळी केलं. त्याच्या योजनेची कामं देखील चालू झाली आणि त्याची प्रगती देखील झाली. पलीकडच्या बाजूनं म्हैसाळकडून येणारं पाणी, टेंभू योजनेतनं येणारं पाणी हे कसं आपल्या दुष्काळी भागाला, या मतदारसंघातील मंगळवेढा भागाला मिळेल, सांगोल्याला मिळेल, याचं काम देखील त्या 2.5 वर्षात जेवढं झालं तेवढं इतर काळात कधी झालं नाही. आज या मंगळवेढा आणि पंढरपूर या मतदारसंघात मंगळवेढ्याला मागच्या 5 वर्षात 2.5 वर्षाचं सरकार असताना आम्ही जो न्याय दिला तो बघितला, तर पुन्हा आमचं सरकार आलं तर मंगळवेढा तालुक्यातले उर्वरित जे प्रश्न आहेत तेही सोडवण्यासाठी आम्ही प्राधान्यानं लक्ष देऊ, ही आमची भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मतदारसंघाचे प्रश्न अनिल दादांनी भाषणात सांगितले. या ठिकाणी पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राला विकास आराखडा या भागातल्या सगळ्यांची काय भावना आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. अनेक गावात शेतीचा प्रश्न आहे, रस्त्यांची दुरावस्था आहे, बेरोजगारीचा तर प्रश्न ऐरणीवर आहे. या सगळ्यातनं मार्ग काढायचा असेल तर महाविकास आघाडी म्हणून या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या मागे आपण उमेदवार उभे केले पाहिजे. हे मला मान्य आहे की 2 उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत, त्याचा अभिप्राय, त्याचं साधं वर्णन करायचं असेल तर ती मैत्रीपूर्ण लढत आहे. त्यामुळं या दोघांची निवडणूक ही आमच्यात एकमत झालं नसेल, त्यामुळं 2 उमेदवार उभे राहिलेले असले तरी अनिल दादा सावंत यांना शरद पवार साहेबांचा आशीर्वाद आहे हे आपण विसरू नका. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हा सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह आपल्या सर्वांच्या समोर असावं. भारतीय जनता पक्ष म्हणून समोर जे उभे आहेत त्या भारतीय जनता पक्षाने आपल्या सर्वांच्या समोर मागच्या 10 वर्षात अनेक प्रश्न उभे केले. एक म्हणजे बेरोजगार तरुणांची संख्या महाराष्ट्रात का वाढली? 21 ते 35 वर्षाच्या वयोगटामध्ये 30% बेरोजगारी आहे. याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या देशाच्या आणि राज्याच्या धोरणात आहे असं मला वाटतं. दिसेल तो प्रकल्प गुजरातला, एकनाथ शिंदे यांनी गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे, अशी आजची परिस्थिती महाराष्ट्राची आहे. एखादी कारखानदारी गुजरातला महाराष्ट्रात येणारी गेली तर हे तोंडातनं ब्र पण काढत नाही. खासदार या महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प, 17 प्रकल्प राज्याच्या बाहेर गेले, त्याची यादीमध्ये प्रकाशित झाले. आमच्या महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला जातात. फॉक्सकॉन प्रकल्प गेला, 1.5 लाख पोरांच्या हाताला काम मिळालं असतं. काल परवा मोदी साहेबांनी टाटा एअरबस, टाटा आपली पुण्यातली, एअरबस फ्रान्सची, महाराष्ट्रात प्रकल्प येणार होता, तो यांनी पळवला. काल परवा बडोद्याच्या शेजारी नरेंद्र मोदींनी टाटा एअरबस प्रकल्पाचं उद्घाटन केलं. उद्घाटन, भूमिपूजन नाही, उद्घाटन. 21-22 हजार कोटीची गुंतवणूक झाली, 7-8 हजार पोरांना नोकऱ्या पण लागल्या. तुम्ही मला म्हणाल की हे काय सांगताय आम्हाला, आमचा काय संबंध आहे? तुमचा संबंध असा आहे की दरडोई उत्पन्नात 2099, 2001, 2, 3, 4 अगदी 13-14 सालापर्यंत महाराष्ट्र भारतामध्ये दरडोई उत्पन्नात दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकावर असायचा. गुजरात आपल्यालाही खाली होतं. पण जेव्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस झाले 14 साली आणि नरेंद्र मोदी साहेब दिल्लीला झाले, त्यानंतर फक्त 2 वर्षात यांनी महाराष्ट्राची एवढी वाट लावली की गुजरात महाराष्ट्राच्या वर कधी गेला कळलं नाही. 16 सालापासून गुजरात महाराष्ट्राच्या वर गेलाय. आज भारतात महाराष्ट्राचा नंबर 11वा लागतो. दरडोई उत्पन्न म्हणजे गुजरातची माणसं आपल्यापेक्षा मित्रांनो श्रीमंत झाली. पंढरपूरच्या माणसाचं उत्पन्न, महाराष्ट्रातल्या माणसाचं उत्पन्न गुजरातच्या लोकांच्या पेक्षा ॲव्हरेज सरासरीनं कमी झालं. आपला महाराष्ट्र गुजरातच्या मागं गेला. मागे नेण्याचं पाप हे महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारचं आहे. आणि म्हणून पहिलं म्हणजे जे गुजरातला जातं, अनेक कार्यालय महत्वाची गुजरातला यांनी नेली, त्याच्या विरोधी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तोंडातनं शब्द काढू शकत नाही. यांची ताकदच नाही. दिल्लीला आव्हान करण्याची ताकद नाही आणि गुजरातला कार्य म्हणण्याची ताकद नाही. नाशिक भागातलं पाणी थोड्या दिवसानं गुजरातला वळवतील, फार लांब गोष्ट नाही. इलेक्शन झालं की हाच उद्योग करणार आहेत भाजपचे सरकार, त्यांचं महाराष्ट्रात सरकार आलं तर. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करणं हे तुमच्या माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ या मतदारसंघात उगवू न देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीने या मतदारसंघात काम करण्याची गरज आहे. आज जसा उद्योग परराज्यात चालला, तसं या देशाच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा नेहमी 15% असायचा. या वर्षी आकडेवारी प्रकाशित झाली, पहिल्यांदाच महाराष्ट्राचा वाटा 15%वरून 13%वर खाली आला, 2% घसरलं. का? तर काही लाख कोटी रुपयाचं उत्पन्न आमचं कमी झालं. इतर देशातल्या राज्यांचं उत्पन्न वाढत असताना आम्ही त्या स्पर्धेत कमी पडायला लागलो, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे या देशामध्ये महाराष्ट्र आता दरडोई उत्पन्नात 11व्या नंबरला आहे. आपलं नुकसान किती झालेलं आहे यांच्या हातात सरकार देऊन हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं. महागाईची तर चर्चाच नको. इथं आमच्या सगळ्या भगिनी बसलेल्या आहेत. या भगिनींना दिवाळी किती महाग होती हे लक्षात आलं असेल. तेलाचा डबा 500 रुपयाने महागला, सोयाबीनची किंमत 3200, पण सोयाबीनच्या तेलाचा डबा 80 रुपयाहून 180 रुपये झाला तरी आपण चर्चा करत नाही. आधारभूत किंमत सोयाबीनला 6000 मिळाली पाहिजे असा मोर्चा काढणारे देवेंद्र फडणवीस राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे गृहमंत्री आहेत. महाराष्ट्र त्यांच्या ताब्यात आहे असं लोक म्हणतात, पण सोयाबीन उत्पादकांना 3200 आणि 3400 रुपयाच्या पलीकडे आज दर मिळत नाही. आज आम्ही घोषणा केलेली आहे आमचे खरगे साहेबांनी काँग्रेसच्या की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सोयाबीनला कमीत कमी 7000 रुपये देण्याची व्यवस्था आम्ही महाराष्ट्रभर करू. शेतकऱ्याला उघडा करायचा नाही, त्याला अडचणीत येऊन द्यायचं नाही, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. महाविकास आघाडीने सत्तेवर आल्यानंतर 5 गोष्टी करायच्या ठरवलेल्या आहेत. या 5 गोष्टी करत असताना माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की 5 पंचसूत्री जी महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे ती पंचसूत्री काय आहे हे थोडंसं तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला आमच्या उमेदवाराला मतदान करण्याची इच्छा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही. एक म्हणजे आम्ही सर्व महाराष्ट्रात हे जाहीर केलेलं आहे की आमचं सरकार आल्यावर पहिल्यांदा आम्ही महालक्ष्मी योजना आणू. सगळ्या भगिनींसाठी आहे महालक्ष्मी योजना. म्हणजे महिन्याला आम्ही आमच्या महाराष्ट्रातल्या गरीब भगिनींना 3000 रुपये महिन्याला देण्याची व्यवस्था करू. एसटीनं प्रवास मोफत महाराष्ट्रात महिलांना.
कर्जमाफी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी 2 लाखापर्यंत केली. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी 3 लाखापर्यंत करू, हे देखील सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. मोदी साहेबांनी लोकसभेच्या आधी एक गॅरंटी काढलेली 5 लाख रुपयाची आरोग्याची. तुम्हाला जर कुठं दवाखान्यात जायचं असेल तर ते कार्ड दाखवलं मोदी साहेबांच्या गॅरंटीचं, तर 5 लाखापर्यंतचा खर्च ते हॉस्पिटल तुमचा स्वतः करेल आणि सरकारकडून पैसे मागेल. परंतु आज दुर्दैवाने आपण एक लक्षात घ्या की इथं मी असे प्रश्न बऱ्याच सगळ्याच मतदारसंघात विचारलेत, इथंही प्रश्न विचारतो. इथं कोणी आहे का की मोदी साहेबांचं कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला, पुण्याच्या रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये गेला, 5 स्टार हॉस्पिटल, किंवा मुंबईच्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये गेला आणि कार्ड दाखवलं आणि उपचार केले आणि हॉस्पिटलनं सांगितलं नाही नाही मोदीचं कार्ड आहे, तुला आम्ही बिल लावत नाही, आम्ही सरकारकडून घेतो, 4 लाख रुपये तुझे माफ. असा कोण आहे का इथं? असेल तर हात वर करा. भाजपच्या माणसाला फायदा मिळाला असेल तरी सांगा. आपलं काय, आपण भाषण तो मुद्दा इथं थांबवू शकतो. महाराष्ट्रात ही 47वी 48वी माझी सभा आहे. महाराष्ट्रात एकही माणूस नाही की मोदी साहेबांनी सांगितलेल्याप्रमाणे देशात कुणाला आरोग्याची हमी मिळाली. पण आमचं सरकार ज्यावेळी महाविकास आघाडीचं येईल त्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये गरीब कुटुंबांना, एका कुटुंबात 5 ते 6 लोक असतात असं गृहीत धरून गरीब कुटुंबांना 25 लाख रुपयाचं विम्याचं सुरक्षा कवच देण्याची व्यवस्था करणार आहोत. तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राच्या जावा, भारतात जावा, तेवढे पैसे वर्ग करण्याची व्यवस्था महाराष्ट्राकडून होईल. मी हे यासाठी सांगतोय की आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करून महाराष्ट्रामध्ये आपल्या भविष्यासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी कसा कराल याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. या मतदारसंघात मी सुरुवातीला सांगितलं तसं आमचा उमेदवार अनिल दादा सावंत आहे आणि त्यामुळं या मतदारसंघात अनिल दादा सावंतांच्या मागं आपण आपली सगळ्यांची ताकद लावली पाहिजे अशी विनंती केली.